राम राम मंडळी, आत्मा मालिक रामकृष्ण हरी. ओम गुरुदेव सर्वांना. प्रथमतः पांडुरंग परमात्म्याला वंदन करून सद्गुरू विश्वात्मक माऊली आणि अखंड विश्वातील सर्व साधू संत व वारकरी संप्रदायाला नतमस्तक होऊन आजच्या 54व्या व्हिडिओ भागाला प्रारंभ करत आहे. जय हरी. Sparsh Parisacha या धार्मिक यूट्यूब चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करत चला. भक्तजन हो, पुढील अनमोल भाग अनुभवण्यासाठी, स्वानुभवण्यासाठी आजचा आपला अतिशय सुंदर आणि जीवनाला आकार देणारा विषय आहे सद्गुरू विश्वात्मक माऊली. हृदय मंदिरी जे मज पाहती तयासी होय माझी प्राप्ती. त्याचप्रमाणे हृदय मंदिरी जे सद्गुरूंसी पाहती तयासी होय विश्वात्मक कृपेची प्राप्ती. आत्मा मालिक, आत्मा मालिक. भक्तजन हो, आपण इच्छिलेले रूप व निर्मिती निर्माण करणारी शक्ती म्हणजेच आत्मशक्ती होय. परंतु या आत्मशक्तीची ओळख सद्गुरूंशिवाय होऊच शकत नाही. पहा, मग सद्गुरू म्हणजे काय बरं? आपल्या जीवनात काय गरज आहे सद्गुरूंची व काय गरज असावी? तर संस्कृतमध्ये याचा अर्थ खरा गुरु, सत्यगुरू असा होतो. सत्य शाश्वत मार्ग दाखविणारा अनमोल मार्गदर्शक म्हणजेच सद्गुरू माऊली होय. शिवपुराणानुसार साधकाला, भक्ताला भक्तीचे खरे मूळ, उपासना मार्ग, चांगली कर्म, सत्कर्म, संगत, मार्गदर्शन करणारा अध्यात्मशास्त्रातील धार्मिक ज्ञानाचा पाया मजबूत करून साक्षात आत्मा मालिक परमेश्वराची भेट घडवून देऊ शकणारा खरा मार्गदर्शक, हितचिंतक, प्रेमस्वरूप घटक म्हणजेच सद्गुरू विश्वात्मक माऊली होय, म्हणजेच सद्गुरू होय. सद्गुरू म्हणजे आध्यात्मिक गुरु, पवित्र गुरु.
आता आपण पाहूया सद्गुरू कृपा म्हणजे काय. पहा भक्तजनो, जीवन समजून घेत असताना त्याप्रमाणे जे समजले आध्यात्मिक त्याप्रमाणे आचरण करणं, आनंदी राहणं, गुरुतत्वावर प्रेम करणं, ईश्वरासी भक्तीमध्ये लीन राहणं हे खरं जीवन आहे. मग आता आपण पाहू सद्गुरू कृपा म्हणजे काय बरं. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो, पैसा, गाडी, बंगला, सर्व सुखांची पूर्ती म्हणजे सद्गुरू होय किंवा सद्गुरू गुरु कृपा होय. पण असे नाही, तर आयुष्यात अनमोल धार्मिक गोष्टींच्या सत्य मार्गदर्शनाने भक्ताला देवभेटीचाही योग प्राप्त करून देणारा दुवा म्हणजेच सद्गुरू होय. विषयांची आसक्ती गोडी कमी करून सामान्य जनांना मनशांतीचा सुंदर मार्ग अनुभवाने सांगून शाश्वत गोष्टींचा अंगीकार करावयास लावणारे तत्व, परमतत्व, श्रेष्ठ तत्व म्हणजे सद्गुरू होय. सद्गुरू विश्वात्मक माऊली होय. सद्गुरू ही उपाधी केवळ एका ज्ञानी ऋषी किंवा संतांना दिली जाते, ज्यांच्या जीवनाचा उद्देशच दीक्षा घेतलेल्या शिष्यांना आध्यात्मिक मार्गावर मार्गदर्शन करणे हा आहे. या तत्वाचा सारांश म्हणजे काय, तर ईश्वराच्या अनुभूतीद्वारे आत्म्याचा साक्षात्कार होय. यावर पुन्हा पुन्हा लक्ष द्या. मी अतिशय सोप्या भाषेत आपणास समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या तत्वाचा म्हणजे कोणत्या सद्गुरू तत्वाचा सारांश म्हणजे ईश्वराच्या अनुभूतीद्वारे आत्म्याचा साक्षात्कार होय. संत कबीरजींच्या मते आध्यात्मिक विचारसरणीमध्ये संत आणि सद्गुरू हे शब्द ठळकपणे वापरले गेले. कबीरजी म्हणतात की सत्पुरुष को जानसी तिसका सद्गुरु नाम, म्हणजे ज्यांनी सत्याचा परमस्वामी परमात्मा पाहिला, ओळखला, अनुभवला, स्वानुभवला, अंगीकारला ते अनमोल महात्मा म्हणजेच सद्गुरू होय.
म्हणजे तोच खरा साधू आहे जो या डोळ्यांच्या दर्शनाने निराकाराचे रूप प्रगट करू शकतो, ज्याने तुम्हाला परमात्म्याचे दर्शन घडवून आणले, जेथे मन संलग्न होते, सदैव आत्मानंदात डुबलेलं आहे, असे निराकार रूप आपण विश्वात्मक माऊली या श्रेष्ठ सद्गुरू तत्वाविषयी ध्यान भक्तीद्वारे मानवी जगाला देव प्रचिती देणारे. ध्यान म्हणजे काय, ध्यानाद्वारे काय साध्य करता येते, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिल हा संसार पुरू, अशा ध्यान मार्गाविषयी सत्य अनुभव स्वानुभव भक्तांना करून देणं म्हणजे सद्गुरू विश्वात्मक माऊली होय. विश्वात्मक गुरुदेव माऊली नावाप्रमाणेच अखिल विश्वात ध्यान साधनेचा प्रचार करत आहेत व शांतीचा मार्ग दाखवत चराचरामध्ये भ्रमण करत असतात. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला. या उक्तीप्रमाणे कोणताही अपपरभेद न करता सर्व जीवमात्रांवर निरपेक्ष प्रेम करतात. चमत्काराला येथे कोणत्याही प्रकारचे महत्त्व दिले जात नसून फक्त जनउद्धाराचे कार्य सद्गुरू माऊली करत असतात. सबका मालिक आत्मा या वास्तविकतेची अनुभूती देऊन बाबा तू आत्मा विषयी आत्मबल जागृत करतात. आत्मविश्वासाची वृद्धी साध्य होण्याचे एकमेव परमस्थळ म्हणजे ओम विश्वात्मक माऊली आत्मा मालिक. भक्तजन हो, आपण खरोखरच खूपच भाग्यवान आहोत की विश्वात जी काही भौतिक सुखे देणारी साधने असतील त्याहीपेक्षा अलौकिक असे परमसुख आत्मानंद आपल्याला फक्त विश्वात्मक माऊलींच्या क्षणाच्या सानिध्यात प्राप्त होतो. संत संगतीने थोर लाभ झाला, मोह निरसला मायादिक. सेना महाराज म्हणतात, संत संगतीने थोर लाभ झाला, मोह निरसला मायादिक. याप्रमाणे साधकाने अंतरात्म्याचे ध्यान केले तर अंतरंगात स्थिर असलेल्या दिव्य ज्योतीचे, स्वप्रकाशाचे अर्थातच देहातच आत्मदेवाचे दर्शन घडून येईल. म्हणून ईश्वर प्राप्तीचा सर्वात सोपा सुलभ मार्ग म्हणजे ध्यान. याद्वारेच आत्मज्ञानाची प्राप्ती होऊन साधकाला चिंतामुक्त जीवन फक्त विश्वात्मक सद्गुरूच देऊ शकतात, हे मी आपणास स्वानुभवाने सांगत आहे. उदाहरणार्थ, एकलव्याने गुरूंची मूर्ती समोर ठेवून विद्या प्राप्त केली व प्रत्यक्ष गुरूंकडून न मिळालेल्या विद्येच्या मोबदल्यात कृतज्ञतेनं आपल्या डाव्या हाताचा अंगठा गुरुदक्षिणेत अर्पण केला होता. हे सद्गुरू प्रेम कुठे? भक्तजन हो, आपल्यासमोर तर साक्षात प्रभू परमात्मा परमेश्वरच विश्वात्मक माऊली सगुण साकार स्वरूपा सद्गुरूंच्या रूपात अवतीर्ण झालेले आहेत. म्हणूनच विश्वात्मक विश्वव्यापक सर्व विश्वाला व्यापून असलेली महान शक्ती चैतन्य स्वरूप विश्वात्मक गुरुदेव माऊली आहेत. हृदय मंदिरी जे सद्गुरूंसी पाहती तयासी होय विश्वात्मक कृपेची प्राप्ती. किती आणि किती अनुभव सांगू, शब्दांच्या अक्षरांच्या पलीकडचे अनुभव. भौतिकदृष्ट्या सद्गुरूंकडे काही मागण्यासाठी जाऊ नका, तर आध्यात्मिकदृष्ट्या उन्नतीसाठी, मनशांतीसाठी, जीवन उद्धारासाठी ध्यान मार्गाचा अवलंब करा आणि मग आपल्या लक्षात येईल की सद्गुरू तत्व म्हणजे काय. विश्वात्मक माऊली ध्यान करो ध्यानी बनो हे सांगत असतात म्हणजे नेमकं काय. परमपूज्य विश्वात्मक माऊलींचे सद्गुरुदेव जंगली महाराज यांच्या आज्ञेनं माऊलींची अतिशय खडतर अशी ध्यान साधना सुरू होती. गुरु थोर देवाहुनी पहा विचार करुनी, देव स्मरे तो मार्गी गुरु स्मरे तो पार. क्षेत्र येवला या ठिकाणी ध्यान साधना चालू असताना एक दिवस भक्त तुकाराम बाबाभाई यांनी आध्यात्मिक चर्चा करताना माऊलींना प्रश्न केला, बाबा तुम्ही रोज डोळे मिटून ध्यान करता बरं, परंतु डोळे मिटून बसल्यावर तुम्हाला परमेश्वर भेटेल काय? किती दिवस असे डोळे मिटून बसणार आहात बरं? परमेश्वराचे त्वरित दर्शन होण्यासाठी उद्या गुरुवारी मी स्वतः तुम्हाला सिद्ध मंत्र देईल. माऊलींनी फक्त त्यांचे बोलणे ऐकले व आपल्याच गुरुदेवांनी दिलेली साधना, ध्यान साधना चालूच ठेवली.
परंतु सद्गुरू तत्वाने बुधवारचे मध्यरात्री आपली अगम्य लीला दाखविली बरं. जंगलीदास माऊली गुरुदेवांच्या चिंतनात मग्न असताना अचानक समोर लक्क प्रकाश पडला व त्यातून सद्गुरुदेव जंगली महाराज प्रगट झाले. आपल्या भेदक दृष्टीने जंगलीदास माऊलींकडे पाहू लागले तेव्हा तेथील सर्व दृश्य बदलले. ज्या ठिकाणी जंगलीदास माऊली ध्यानाला बसले होते तेथे दोन मोठे कुंड दिसत होते. एका कुंडात अमृत होते तर दुसऱ्या कुंडात नरक होते. हे सर्व पाहून जंगलीदास माऊलींस मोठे आश्चर्य वाटले. तोच जंगली गुरुदेवांची धीर गंभीर वाणी प्रगटली. गुरुदेव म्हणाले, जर गुरु आज्ञेचे पालन केले तर मधुर अमृतकुंडाचे स्नानपान घडेल व गुरु आज्ञेचे पालन नाही केले, आज्ञा मोडली तर नरककुंडाचे स्नानपान घडेल. काय करायचे हे तुझ्या अधीन आहे, विचार कर. हे सर्व दृश्य डोळ्यासमोर चलत चित्राप्रमाणे झरकन निघून गेले. जंगलीदास माऊलींस मोठा धक्का बसला, कारण तुकाराम बाबांनी मंत्राचा विषय काढला होता. तो विचारही आपण मनात न येऊ देता फक्त निमूटपणे ऐकला. त्याचा एवढा मोठा परिणाम घडला की ही जाणीव होताच जंगलीदास माऊलींनी आपल्या गुरुदेवांना विनम्रपणे क्षमा याचना केली व गुरु आज्ञेचे असेच कायम पालन करण्याचा निश्चय केला. ध्यानात मग्न झाले. यावरून भक्तजन हो, सद्गुरू वाक्याला किती अनमोल महत्त्व आहे बरं, हे लक्षात घ्या आणि जीवनामध्ये बदल घडवा. आत्मज्ञानाचे अभावी जीवाचे ठिकाणी अहंकारयुक्त असे त्याचे कर्म यथासांग नसल्याने त्याचे जीवन सफल होत नाही. म्हणून सद्गुरूंची निष्काम सेवा, सद्गुरूंची आज्ञा हाच मुक्ती व आत्मप्राप्तीचा एकमेव उपाय आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे त्याचे व्हारे, देव तुमच्या मरणी मरे. तुका म्हणे त्याचे व्हारे, देव तुमच्या मरणी. म्हणून सद्गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवा. सद्गुरू विश्वात्मक माऊलींच्या संत संगतीतून प्राप्त झालेली आत्मानुभूती व जिच्या योगे जन्मजन्मांतराचे भवभय समूळ नष्ट होते, त्या विश्वात्मकाची म्हणजेच आत्म्याची अनुभूती येणे व मूळ स्वरूपाशी एकरूप होणे हेच जीवाचे अंतिम ध्येय असावे.
जसे पाण्यापेक्षा लाट वेगळी नाही, सूर्यापेक्षा तेज वेगळे नाही, सुवर्णापासून अलंकार वेगळा नाही, मातीपासून घट वेगळा नाही, कापसापासून वस्त्र वेगळे नाही, त्याचप्रमाणे आत्म्याविना जगत वेगळे नाही. आत्मा मालिक. जगत म्हणजे आत्मा व आत्मा म्हणजे जगत. हे बाबांनी, सद्गुरू जंगलीदास माऊलींनी, विश्वात्मकांनी कोकमठाण या ठिकाणी स्वतः आचरण केले व आज जगभर विश्वभर भक्त निर्माण करून त्या भक्तांना सुद्धा अनुभूती देण्याचं श्रेष्ठ कार्य चालू होते आहे आणि अविरत राहणार आहे. म्हणून असा हा परिपूर्ण सर्वव्यापी अनंत असणारा परंतु अमूर्त निर्गुण निराकार निरावयव सर्वाठाई असूनही अलिप्त सर्व करता दैदिप्यमान प्रकाशक आत्मा त्याची अनुभूती निरपेक्ष निस्वार्थ निर्भळरित्या देण्याचे अमूल्य कार्य फक्त कृपाळू आत्मा अर्थात विश्वात्मक गुरुदेव माऊलीच करू शकतात. म्हणून भक्तजन हो, आजचा सारांश आहे, तू माऊलीहुनी मवाळ, चंद्राहुनी शीतळ, पाण्याहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा. म्हणजेच या अनमोल मानवी जन्मात येऊन सद्गुरू लाभणे इतकं परमभाग्याची प्राप्ती आहे. या विश्वात आध्यात्मिकदृष्ट्या दुसरी कोणतीच प्राप्ती, आनंद, सुख नाहीये, हे मी आपणास स्वानुभवाने सांगत आहे. माझे प्राणप्रिय सद्गुरू विश्वात्मक माऊलींना कोटी कोटी वंदन करून नतमस्तक होऊन अनंत अनुभव आणि दृष्टांताची धनी प्राप्त झालेली मी शिष्य आहे माझ्या गुरुदेव माऊलींची. गुरुदेवा गुरुदेवा, काय देऊ सद्गुरुराया तुम्हासी उतराई, काय देऊ सद्गुरुराया तुम्हासी उतराई, ठेवी ताहा पायी जीव थोडा. आत्मा मालिक, आत्मा मालिक. सद्गुरू माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन कोटी कोटी प्रणाम करून माऊलींना साकडं घालते की माऊली, जन्मोजन्मी तुम्ही मला माझे सद्गुरू म्हणून लाभावे असे मी विश्वात्मक प्रार्थना करते. धन्यवाद. Sparsh Parisacha या धार्मिक व्हिडिओला भक्तजन हो लाईक शेअर सबस्क्राईब करून आपण व्हिडिओ कुठून ऐकत आहात नक्की सांगा, प्रेरणा मिळेल. आणि गुरुतत्वाचा विचार करा, गुरु करा, सद्गुरू कृपेला प्राप्त व्हा.
सर्व सदस्य भक्तांना प्रणाम. ओम गुरुदेव. माऊलींना आत्मवंदन. आत्मा मालिक. जय श्रीकृष्णा. ओम गुरुदेव. जय शिवराय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.